तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
मग
आपली नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे आपली गुढीपासून असते ना. आपली गुढी उघडायच्या म्हणले आपल्याला घोडपुरातनं पाणी आणायला लागतं.
आता
तुम्ही म्हणणार घोडपूर हे आहे तर काय, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मग
काय आपल्या अमर भाऊला निखिलला घेतले की मग चाललो की पाणी आणाय. मग आलो की घोडखुरात. मग तुम्हाला सांगतो आता घोडखुराची थोडक्यात माहिती.
तर मित्रांनो,
मित्रांनो, या ठिकाणी चार मंदिर आहेत. अकरा रुद्राक्ष मंदिर, सिद्धनाथ मंदिर, महादेव मंदिर आणि दत्त मंदिर.
आणि
सिद्धनाथ मंदिरच्या समोर दोन पाण्याचे कुंड आहेत बघा. आणि ह्या दोन कुंडामध्ये पाणी बारा महिने असते. कसला पण मोठा दुष्काळ पडला तर इथलं पाणी आटत नाही. आणि ह्या कुंडातलं पाणी पिण्यासाठी वापरलं जातं आणि पलीकडल्या कुंडातलं पाणी इतर वापरासाठी वापरलं जातं. आणि ह्या दोन कुंडातलं पाणी हे पवित्र मानलं जातं.
मग आलो की
मंदिरात मंदिरात आलं आपल्या सिद्धनाथाची आणि सिद्धनाथाची पत्नी जोगेश्वरीची मूर्ती आहे. मग दर्शन घेऊन आलो बाहेर. बाहेर हे दत्ताचं मंदिर आहे बघा. आणि हे आहे बघा अकरा रुद्राक्ष असणारी महादेवाची पिंड. आणि या वडाच्या झाडाखाली अनेक शिवपिंडी ठेवलेल्या मंदिरात दर्शन घेतलं.
सगळे आहेत.
मग पाणी भरायला आलतो, तेवढ्यात आपले शिवाभाऊ रॉयल भाऊ पण आलतं की पाणी न्यायला. अशा स्वच्छ आणि सुंदर आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आपले घोडखुर आहे.
जाता जाता.
आपल्या व्हिडिओला लाईक, फॉलो, शेअर करा आणि आपल्या इन्स्टा आयडीला पण फॉलो करा. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.